आपल्या E Learning चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण iyatta sahavi विषय भूगोल तिसरा पाठ पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेटचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. हे उत्तरे लिहा. एक. द्विमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, द्विमित साधनांना लांबी व रुंदी या दोन मिती असतात. त्रिमित साधनांना लांबी, रुंदी व उंची या तीन मिती असतात. द्विमित साधनांची लांबी व रुंदी मिळून क्षेत्रफळ तयार होते. याउलट त्रिमित साधनांचे लांबी, रुंदी व उंची मिळून घनफळ तयार होते. दोन. अगदी छोट्या पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील? उत्तर, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर अक्षवृत्ते, रेखावृत्ते दाखवता येतील. पृथ्वीवरील विविध देश, बेटे, आखात, उपसागर, सागर, खंड, महासागरही दाखवता येतील. तीन. तुमचे गाव, शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल? उत्तर, आमचे गाव, शहर दाखवण्यासाठी नकाशा हे साधन उपयोगी पडेल. चार. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन कोणते? उत्तर, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन म्हणजे नकाशा होय. पाच. पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल? उत्तर, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना पृथ्वीगोल या साधनाने समजून घेणे सोपे जाईल. सहा. तुमच्या परिसरातील कोणत्या ठिकाणांचा क्षेत्रभेटीद्वारे अभ्यास करणे तुम्हाला आवडेल? उत्तर, आमच्या परिसरातील प्रसिद्ध धरण, साखर कारखाना, सार्वजनिक वाचनालय, प्रसिद्ध बाजारपेठ यांचा क्षेत्रभेटीद्वारे अभ्यास करणे आवडेल. सात. त्रिमितीय वस्तूंची नावे लिहा. उत्तर, त्रिमितीय वस्तू डस्टर, डब्बा, पेला, तांब्या, डोंगर, चंद्र, पृथ्वीगोल या त्रिमितीय वस्तू आहेत.